काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
सध्या अकोले तालुक्यातील घाटघरची इकोसिटी रानफुलांनी नटली आहे. माजी मंत्री मधुकरराव पिचड यांनी देखील इकोसिटीला भेट दिली आहे. वन्यजीव विभागाच्या इकोसिटीमध्ये बहरलेली विविध प्रकारची फुलं या ठिकाणी अवतरल्याचं पाहायला मिळतंय. आपण साक्षात स्वर्गात वावरत असल्यासारखं वाटतंय. तर यावेळी माजी मंत्री मधुकरराव पिचड आदिवासी भागात दौरा करत असताना इकोसिटी पाहण्याचा मोह त्यांनाही आवरला नाही. अकोले तालुक्यातील भंडारदऱ्याचा निसर्ग पर्यटकांच्या पसंतीचं ठिकाण आहे. या ठिकाणी आता वर्षा ऋतू संपण्याच्या तयारीमध्ये असताना निसर्गानं संपूर्ण अभयारण्यामध्ये हिरवळीची कात टाकली असून निसर्ग बहरून गेलाय. वर्षा ऋतू संपला की भंडारदऱ्याला फुलांचा फुलोत्सव सुरू होतो. अशा या निसर्गरम्य वातावरणात कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यात वन्यजीव विभागाकडून इकोसिटी या नावानं पर्यटकांची राहण्याची सोय घाटघर या ठिकाणी केली आहे. अशाच या निसर्गरम्य वातावरणात कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्यात घाटघर येथे वन्यजीव विभागाच्या इकोसिटी परिसरात प्रभारी सहाय्यक वनसंरक्षक अधिकारी डी डी पडवळे आणि वनपरिक्षेत्र अधिकारी अमोल आढे यांच्या मार्गदर्शनाखाली तेथील वनकर्मचारी आणि समितीनं येथे कास पठार फुलवलंय. पर्यटकांच्या निवासाची सुविधा इथं उपलब्ध आहे. वन्यजीव विभागाचे महेंद्र पाटील आणि भास्कर मुठे हे या ठिकाणची देखभाल करतायत. घाटघर येथील इकोसिटीमध्ये फुलं फुलल्यामुळं वेगवेगळ्या प्रकारचे रंगीबेरंगी फुलपाखरं या फुलांच्या भोवती घुटमळताना दिसतायत. त्यामुळं इथला परिसर आणखीच निसर्गानं बहरून गेल्याचं जाणवतंय. सोनकी, जास्वंद, देवतेरडा, मोगरा, गुलाब आणि इतर रान फुलांनी घाटघरची इकोसिटी फुलून गेली आहे. तर हे दृश्य आपल्या डोळ्यांमध्ये साठवण्यासाठी पर्यटक आवर्जून इकोसिटीला भेट देत आहेत. जिल्ह्याची पर्यटन पंढरी म्हणून ओळख असलेल्या भंडारदरा परिसरात तीनही ऋतूमध्ये निसर्गाचं विलोभनीय दृश्य पाहायला मिळतंय. पावसाळ्यातील जलोत्सवानंतर हिवाळ्याची चाहूल लागताच सुरू होणारा फुलोत्सव आणि ग्रीष्म ऋतूमध्ये सुरू होणारा येथील काजवा महोत्सव दरवर्षी नेहमीच पर्यटकांना भुरळ घालत असतो.
सोनकीची पिवळी धमक फुलं तर कुठे देवतेरडा, कोरडू, भुईकारवी या आणि इतर प्रकारच्या रानफुलांनी पर्यटकांचं लक्ष वेधून घेतलंय. महिंद्रा पाटील यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना सोबत घेत विविध प्रकारच्या वनस्पतींच्या बिया गोळा केल्या. या बिया त्यांनी इकोसिटीच्या परिसरातील मोकळ्या जागेत लावल्या. या बियांचं आता झुडपामध्ये रूपांतर झाल्यानंतर त्यांची छाटणी आणि संगोपनही योग्य पद्धतीने केलं. या झुडपांना आणि लतावेलींना आता वेगवेगळ्या प्रकारची रंगीबेरंगी फुलं येत आहेत आणि हा नयनरम्य देखावा आपल्या डोळ्यामध्ये साठवण्यासाठी पर्यटक आवर्जून इकोसिटीला भेट देत आहेत. वनपाल शंकर लांडे, संदीप पिचड, रघुनाथ कुवर, चंद्रकांत तळपाडे, प्रवीण साळुंखे, अनिता शिंदे, मंगेश गवळी, चंद्रकांत चव्हाण आदींनी या कामी मदत केली आहे. Vilas Tupe, C news Marathi, Bhandardara.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.